ज्याप्रमाणे पाण्याचा थेंब समुद्राच्या पाण्यात टाकला असताना त्याचा लोप होतो, तसा माणसाचा तो केवळ समाजात राहिला म्हणून त्याचा लोप होऊ शकत नाही. त्याचे जीवन स्वतंत्र असते. त्याचा जन्म समाजाच्या सेवेकरिता नसून आत्मोन्नतीकरिता आहे. या एकाच कारणामुळे सुधारलेल्या राष्ट्रात एका माणसाला दुसऱ्या माणसास आपला गुलाम करून ठेवता येत नाही. ज्या धर्मात व्यक्तीला प्राधान्य नाही तो धर्म मला मान्य नाही. आणि Hindu धर्मात व्यक्तीला प्राधान्य नसल्या कारणाने तो धर्म मला मान्य होऊ शकत नाही. तसेच ज्या धर्मात एका वर्गाने विद्या शिकावी, दुसऱ्या वर्गाने शस्त्र धरावे, तिसऱ्याने व्यापार करावा आणि चौथ्याने नुसती सेवा करावी असे आहे, तो धर्म मला मान्य नाही. विद्या दरेकाला हवी, शस्त्राची दरेकाला जरुरी आहे, पैसा सर्वांना पाहिजे. ही गोष्ट जो धर्म विसरतो व जो एकाला सज्ञान करण्याकरता बाकीच्यांना अज्ञानात ठेवतो तो धर्म नसून लोकांना बौद्धिक गुलामगिरीत ठेवण्याचा कावा आहे. जो धर्म एकाच्या हाती शस्त्र देतो व दुसऱ्याला निशस्त्र करतो तो धर्म नसून एकाला दुसऱ्याने पारतंत्र्यात ठेवण्याची शक्कल आहे. जो धर्म काहींना धनसंपादनाचा मार्ग मोकळा ठेवतो व बाकीच्यांना आपल्या जीविताकरता दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची अनुज्ञा देतो तो धर्म नसून स्वार्थपरायणता आहे. Hindu धर्मातील चातुर्वर्ण्य हे असे आहे. त्याविषयी माझे काय मत आहे हे मी स्पष्टपणे मांडले आहे. हा Hindu धर्म तुम्हाला हिताचा आहे की काय याचा तुम्ही विचार करा. व्यक्तीच्या आत्मोन्नतीला पोषक असे वातावरण उत्पन्न करणे ही धर्माची मूलभूत कल्पना आहे. हे जर मान्य केले तर Hindu धर्मात तुमची आत्मोन्नती कधीही होऊ शकणार नाही. व्यक्तीच्या विकासाला तीन गोष्टींची आवश्यकता आहे: सहानुभूती, समता आणि स्वातंत्र्य. Hindu धर्मात या तिन्हीपैकी एक तरी बाब तुमच्याकरिता उपलब्ध आहे असे तुम्हाला म्हणता येईल काय? सहानुभूतीच्या दृष्टीने पाहिले तर सर्वत्र शून्यच आहे. कोठेही तुम्ही गेलात तर तुमच्याकडे आपुलकीच्या भावनेने कोणीही पाहणार नाही, याचा अनुभव तुम्हाला चांगलाच आहे. आपुलकीची भावना नाहीच नाही, परंतु Hindu लोकांकडून तुम्हाला परक्यापेक्षा परके लेखण्यात येते. एका गावात राहणारे स्पृश्य आणि अस्पृश्य यांचा परस्पर संबंध कसा असतो हे जर पाहू गेले तर शेजारी शेजारी राहणारे दोघे भाऊ असे कोणालाही म्हणता येणार नाही.
छावणी दिलेले हे दोन परस्पर विरोधी सैन्याचे तळ आहेत असेच म्हणावे लागेल. जितके मुसलमान लोक हिंदूंना जवळचे वाटतात, त्यांच्याशी जेवढा त्यांचा स्नेहभाव असतो त्याच्या शतांशाने देखील तुमच्याशी हिंदूंचा नसतो. Hindu मुसलमान हे लोकल बोर्डात, कायदे कौन्सिलात, व्यापारात एकमेकांना सहाय्यभूत होऊन वागतात, पण तुमच्याशी तसे सहानुभूतीने Hindu लोकांनी वागल्याचे एखादे तरी उदाहरण दाखवून देता येईल काय? उलट पक्षी त्यांचा तुमच्या विरुद्ध नेहमी कटाक्ष असतो. ही गोष्ट मात्र खरी आहे. हिंदूच्या मनात तुमच्या विरुद्ध असलेल्या कटाक्षाचा परिणाम किती विघातक झाला आहे हे तुमच्यापैकी ज्या कोणाला दाद मागण्याकरता कोर्टात जाण्याचा प्रसंग आलेला आहे किंवा सहाय्य मागण्याकरता पोलिसाकडे जाण्याचा प्रसंग आला आहे तो आपल्या अनुभवाने सांगू शकेल. कोर्ट आपल्याला न्याय देईल, पोलीस आपल्याला मदत करील असा तुम्हापैकी कोणा एकाला तरी विश्वास वाटतो का? व तो जर वाटत नाही तर तशी वृत्ती होण्यास काय कारण आहे? माझ्या मते अशा अविश्वासाचे कारण एकच आहे आणि ते हेच की Hindu लोकांमध्ये तुमच्याबद्दल कोणत्याही प्रकारची सहानुभूती नसल्या कारणाने ते आपल्या अधिकाराचा सदुपयोग करतील अशी आशा तुम्हाला वाटत नाही. हे जर खरे आहे तर शत्रुत्वाने भरलेल्या या वातावरणात राहून तुम्हाला काय उपयोग होणार आहे?